शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
3 दिवसांचे बाळ चोरी प्रकरण, महात्मा गांधी चौक पोलिसांनी 48 तासात शोधून संशयितास घेतले ताब्यात. सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथून अपहरण केलेल्या 3 दिवसाच्या बालकाला महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या दक्षतेमुळे केवळ 48 तासात शोधण्यात यश आलंय. या प्रकरणात सायरा सायबा साठे, वय 24, राहणार डोंगरसोने रोड, अल्ताफ गॅरेज पाठीमागे, सावळज, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याला ताब्यात घेण्यात आले. ही घटना 3 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली होती. कविता समाधान आलदर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या महिलेच्या नुकत्याच झालेल्या बाळंतपणानंतर अज्ञात महिलेने त्यांच्या 3 दिवसाच्या मुलाचे अपहरण केले होते. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने तपास सुरू केला. घटनास्थळी तांत्रिक माहिती संकलन करून CCTV footage आणि साक्षीदारांच्या मदतीने अज्ञात महिलेस शोधण्याचे प्रयत्न करण्यात आले. मिळालेल्या रेखाचित्रावरून शोधपत्रिका तयार करून ती समाज माध्यमांद्वारे जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये व शेजारील जिल्ह्यात तसेच कर्नाटक राज्यातही प्रसारित करण्यात आली. तपासादरम्यान सुजाण नागरिकांच्या सहकार्याने पोलिसांना माहिती मिळाली की सारा साठे या महिलेनेच बाळाचे अपहरण केले असून ती सावळज येथे वास्तव्यास आहे. सदर माहितीवरून पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन बाळाची सुखरूप सुटका केली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड करीत आहेत. या यशस्वी कारवाईमुळे नागरिकातून मिरज पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.